तुझं थांब, तुझं चांगलं रमदाड तुझं.
माझा रंग बोल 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 तुला सांग.
हा, तर आपण दोघं भाऊ आहोत.
बाप्पा भाट होत होता ना.
भाटो झालास म्हणजे भावासारखाच नाही का?
अच्छा अच्छा बर.
आपण दोघं भाऊ हाटला जाऊ.
हा हा. मग
तू खातो चिवडा,
आणि तू का खाशील?
मी काहीच नाही खात.
तो पण मी तुला मी पण त्यातला हिस्सा मलाही नाही पाहिजे. त्या भाऊ घेऊन गेला चुलीत, मी नाही ठेवत त्यातला हिस्सा.
तुला हिस्सा नाही पाहिजे म्हणजे फक्त मग मलाच हिस्सा.
नाही.
भाटो पूर्ण पैशाचा चांगला बंगला बांधतो मी, लग्न करतो, एका वर्षामध्ये जेवढे होतील तेवढे पोरं बारं करतो, तुमच्या दोघांचे नावं देतो. बस.
अरे पण तू ऐकत नाही ना, तू आपलं सुरू करतो सर.
काऊन
का तर आम्ही दोघंही नाही घ्यायचे, तुलाही नाही द्यायचा तो हिस्सा विचार केला मी.
मला नाही द्यायचा?
नाही.
मग एवढी संपत्ती द्यायची कोणी?
अरे तर मग आपण त्या संपत्तीसाठी असा मोठा त्रास झाला आपल्याला.
कोणता त्रास झाला?
हरामाचा पैसा नको आहे, मी सांगतो गोष्ट.
काऊन लाता नाही खाल्लो मी?
आणि अबे तर लाता काय साठी खायला? तुझ्या लालचीसाठी.
काय तर
एक बंडल होता ना, मिचो मिचो म्हणाली गेला, वाचलाच ना. याचा ऑपरेशन करायला जागा नसती उरली तुला. मग म्हणून आम्ही विचार केला त्या संपत्तीवर आपला अधिकार नाही. जिच्यावर अन्याय झाला ती अन्यायग्रस्त आहे म्हणून तिचा हक्क आहे. त्या अस्मिताला केशवात्रामच्या बहिणीला आम्ही सगळी सगळी संपत्ती देऊन दिली.
अरे ती येते त्या आता आली कोणून अस्मिता?
अरे तेच महत्वाचे आहे ना का, तिच्यावर किती अन्याय अत्याचार करायचा तो काय भावना.
आम्ही करायला करायला सांगितलं त्याला, तीच ती गेली कोको करायला.
अरे गोष्ट बरोबर आहे, पण माणुसकी नावाची काय गोष्ट आहे का नाही का?
माणूस की फक्त आमच्यामध्ये आहे. नाही, मी माझा हिस्सा द्या रे बाबा.
हा भाऊ मी सांगतो, आम्ही विचार केला की आम्ही आता कोणीच त्याच्यातला घ्यायचा नाही म्हणून सगळी सगळी संपत्ती मी तिच्या नावे लिहून दिला. तू मार्क ठेव, संबंध ठेव, कोण नको ठेव. आम्ही आता आता असा विचार केला बाबा, बस का करायचं
भाटो, का तुझे विचार आहेत का?
हा म्हणून आता दोस्त आपल्या शब्दातून जात नाही.
बस तुझ्यासारखे अजून दहा पाच लोक इथे जमा झाले ना तर पूर्ण या देशाची कायापालट होईल.
हा म्हणून म्हणून तर माझा दोस्त माझ्या शब्दातून जात नाही.
भाटो, अरे तू पुरुषच नाही आहे,
हा अबे बोलून झाला बे तू.
महापुरुष आहेस.
हा
भाटो, माझी आग झाली होऊ दे, नको भेटो संपत्ती, नको भेटो, फक्त माझी एकच इच्छा आहे,
हा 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 आता बोल का तू, आता बोल, तुझ्यासाठी जीव देतो का, बरोबर आहे की नाही? बोल तू, बोल
माझी फक्त एकच इच्छा आहे,
तुझ्या बोलतो.
बोल.
फक्त हिने बायको करू दे.
कसा दिसतोय तो असा मला बायको करतो म्हणला कोणत्या बायको होते का काऊन?
काऊन
अबे प्रेमाचे दोन शब्द बोलावे लागतात.
तर किती वेळा बोललो तू म्हणलास ते
तो असा असं म्हणतात का?
ए बघ कसं दिसतो भोला झेंडी.
चांगला प्रेमानं बोलत त्या काय कसा
मला झेंडी म्हणतोस का हो?
हा, झोल पाच झोला झेंडी म्हणते ते.
ते लाडानं म्हणते तुला समजे ना. झोला झेंडी म्हणजे काय होते माहित आहे?
हा.
म्हणजे ज्याचा झोल संपूर्ण देशात आहे, ज्यानं संपूर्ण राज्यात झेंडा काढला असा झोला झेंडी.
हा माणूस होते.
मग काय आता?
मान झोला झेंडी म्हण.
हं.
हो ना. झोला झेंडी.
काय केलं?
ए, आता आली रस्त्यावर थोडं.
अं, मग आता मी सांगतो बा.
हा.
तर मी का म्हणतो, पोरीले पटवासाठी थोडंसं गाणं बिणं म्हणा, दोन प्रेमाचे शब्द म्हणा लागले का?
हा.
गाणं बिणं तुला?
गाणं येते.